नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवना टाकळी या गावी आलो. या ठिकाणी पुलाचं आपलं जवळी ते टाकळी या रोडच्या पुला कामसुद्धा झालेलं आहे, परंतु आता काही दिवसापूर्वी झालेलं असून सुद्धा पूर्ण हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे पूल सगळा सॉरी रोड सगळं फुटत फुटत आलेला आहे. आणि विशेष म्हणजे टाकळी रहिवासी असो, जवळचे रहिवासी असो, त्यांना या रस्त्यांना जाता येताना इरिगेशनचा जो पूल बनवलेला आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा असून तिथून जाणं येणं सुद्धा अवघड झालेलं आहे. आपल्यासोबत टाकळी आवळा येथील क ग्रामस्थ आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून थोडक्यात त्यांच्या प्रतिक्रिया आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. भाऊसाहेब आहेर.
गाव कोणतं?
शिवना टाकळी.
ह्या रस्त्याबद्दल आणि जो पूल आहे आता मी प्रत्यक्ष पाहिलं त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आमच्या रोजच्या दळणवळणाचा विषय आहे. या पुलामुळे एवढा रस्ता करून सुद्धा काही उपयोग झालेला नाही आहे. आज रोजी या ठिकाणी सर्व स्टप झालेला आहे. रोड रोड पूर्ण उपट माती काळी माती असल्यामुळे पुलच चालला आहे. त्याच्या निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे. पुलाचं काम करणं अत्यंत गरजेचं आहे.
हा पूल होऊन किती दिवस झाला? इरिगेशन जो पूल बनवला आहे तो
त्याला वीस ते पंचवीस वर्षापासून आहे काम तसंच पडलेलं आहे.
म्हणजे तुम्ही शासनाकडे मागणी केली नाही त्या पुलाची?
खूप मागणी केली, आंदोलनं केली, पण कुठलाही प्रकारचा उपयोग झालेला नाही आजपर्यंत.
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
करतो असं आश्वासन दिलेलं आहे, पण आज कुठपर्यंत काम आलेलं नाही.
ठीक आहे, आपल्यासोबत अजून ग्रामस्थ आहेत टाकळीचे, त्यांचे सुद्धा आपण थोडक्यात मनोगत. भाऊ, नाव काय तुमचं?
रवींद्र वाकळे.
तुम्ही ह्या कामाबद्दल, ह्या पुलाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा पूल पुलाचं काम जवळपास वीस वर्षापासून चालू आहे. आम्ही वारंवार तिथं पाठपुरावा केला, पण ते म्हणतात हे टेंडर तुटलेलं आहे, काम करतो करतो
तुम्हाला लेखी स्वरूपात इरिगेशन अद्याप दिलेलं नाही काही,
लेखी दिलेलं आहे, नुसतं करतो करतो म्हणतात. तिथं
म्हणजे आश्वासन दिलेलं आहे.
आश्वासन दिलेलं आहे. वीस वर्षापासून अशी चालली. हा रोड होऊन काही उपयोग झालेला नाही.
रोड होऊन किती दिवस झाले?
हा रोड होऊन सहा महिने झाले.
हा,
तो रोड पण नि निकृष्ट दर्जात झाला आहे.
म्हणजे हा एकंदर पाच किलोमीटरचा अंतर आहे.
पाच किलो हा टाकळी ते जवळी.
पाच टाकळी ते जवळ हा पूर्ण रोड आता आम्ही बघितला पूर्ण निकृष्ट दर्जाचा नाही, त्याचे
हा हे डांबर आता आता जरी उकडला असं हाताने निघते ते असं.
हाताना डांबर उखडतं असं सुद्धा ग्रामस्थ आपल्यासोबत बोलताय.
हो,
आणि
हे जवळीचं जवळीचं.
नमस्कार, नाव काय तुमचं?
सतीश उगले.
गाव कोणतं?
जवळी.
जवळी. आता हा जो जो रस्ता झाला टाकळी ते जवळी हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाला आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
व्यवस्थित काम व्यवस्थित झालं नाही ते.
हां,
पुढे काम करेल करायला पाहिजे.
अच्छा, गुड. म्हणजे काम चांगलं व्हायला पाहिजे होतं. आणि या ब- अजून आपले या ठिकाणी ग्रामस्थांनी सुद्धा सांगितलंय का बा हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि शासनाने याकडे दो, दो लक्ष द्यायला पाहिजे.
साहेब, हे जवळीच रहिवासी म्हणजे मक्काची गाडी गेली डायरेक्ट, तिथं पलटी झालं मक्काचं पिकअप
काय
मक्काचा पिकअप पलटी झाला
पलटी झालं तिथं त्या
कुठं?
पाटामध्ये.
कॅनलमध्ये.
कॅनलमध्ये.
हो, ते पुलाचं काम नसल्यामुळे पलटी आलं.
अच्छा, म्हणजे विशेष म्हणजे शेतकऱ्याचे एकीकडून चांगलं मानलं जातं, आम्ही विकास कामं करतो, पण एकीकडून शेतकऱ्यांची दुर्दशा होती. त्यांचं स्वतःचं मक्काचं ट्रॅक्टर या पुलामध्ये पलटी झालेलं आहे. आता प्रत्यक्ष त्यांनी सुद्धा सांगितलंय. आणि अशी झालं आपल्या कन्नड तालुक्यात, म्हणजे टाकळी ते चापानेर हा सध्या रस्ता दुरावस्था झालेली आहे. टाकळी ते बोरगाव या रस्त्याची सुद्धा दुरावस्था झाली आहे. आणि रस्त्याच्या बाबतीत कन्नड तालुक्यामध्ये खूपच बिकट परिस्थिती झालेली आहे आणि जे काम होत आहे ते सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. यू सी एन न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.
रोडचं बोलायचं एक नुसतं कॅनलचं.